या मराठ्यांना काय गरज आहे आरक्षणाची? यांचे बापजादे तर गावचे पाटील होते ना, 100-150 एकर जमिनीचे मालक होते हे, मग आज कशासाठी आरक्षण मागताय? हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असेल ना? तर मग ऐका. जसे हाताचे पाचही बोटं हे सारखे नसतात, तसंच कोणत्याही समाजातले सगळेच लोक हे सारखे नसतात. Maratha समाज हा पहिल्यापासूनच सत्ताधारी आणि जमीनदार वर्गातला होता, पण सगळेच मराठे हे काही तसे नव्हते. आजही जर खेडोपाड्यामध्ये तुम्ही गेलात, विशेष करून मराठवाड्यामध्ये जर तुम्ही गेलात, तर तिथे अशी अनेक Maratha कुटुंब आहेत जे की शेतीवरती अवलंबून आहेत आणि शेती हा त्यांचा एकमात्र व्यवसाय आहे. आता जर व्यवस्थितपणे पाऊस झाला तर आणि तरच शेती पिकते आणि जर पाऊस नाही झाला तर पुढचं अख्खं वर्ष हे आर्थिक संकटामध्ये जातं आणि एकदा की आर्थिक संकटामध्ये गेलं तर Maratha शेतकरी आपल्या पोराबाळांना व्यवस्थितपणे शिक्षण देऊ शकणार नाही आणि म्हणून मराठ्यांना आरक्षण हवंय. आता तुम्ही म्हणशाल की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षण देत होते तेव्हा का नाकारलं? तर त्या काळातली जी मातब्बर Maratha राजघराणी होती त्यांच्याकडे खूप पैसा होता, खूप संपत्ती होती, त्यांना आरक्षणाची गरज नव्हती. पण जो गोरगरीब Maratha होता त्याला आरक्षणाची गरज होती. पण दुर्दैव त्या काळातल्या मातब्बरांनी या गोरगरीब मराठ्यांचा विचार हा कधी केलाच नाही आणि म्हणून आज ही परिस्थिती उद्भवली आहे. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण हे केवळ शिक्षण आणि नोकरीसाठी हवंय, ना की कोणत्या सरकारी सुविधेसाठी. हा व्हिडिओ शेअर नक्की करा.